महिला आणि बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार अनिकेत तटकरे, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार प्रशांत दळवी, धैर्यशील पाटील, त्याचबरोबर आपल्या बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी. व्यासपीठ एकदम भरगच्च आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं मी घेत नाही. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज या शासन आपल्या दारी आपण माता भगिनी बांधव सगळेजण एवढ्या वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे भरत शेठ तटकरे साहेब सगळेच मंडळी आहेत, महेंद्र आहे, एकदम रेकॉर्ड ब्रेक असा आतापर्यंतच्या सगळ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातला सगळ्यात नंबर 1चा कार्यक्रम हा आजचा होतोय. यामध्ये फक्त लाभार्थी नाही तर कॅन्सर तपासणीसाठी केंद्र आहे, 100 उद्योग या ठिकाणी आहेत, त्यांचं प्रोडक्शन आहे, शिबिर आहे, एक्झिबिशन सेंटर आहे. अतिशय भव्य दिव्य असा हा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी म्हणून सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला खास करून यासाठी धन्यवाद की तुम्ही या कार्यक्रमाची शोभा दुप्पट तिप्पट दहापट वाढवली आणि त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि खऱ्या अर्थाने रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून आपण ओळखतो.
आणि म्हणून महाराजांनी केवळ मराठी सत्ता स्थापन केली नाही, तर एक आदर्श राजा म्हणून राज्यकारभार केला. या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा कारभार त्यांनी केला. रयतेचा राजा म्हणून अवघ्या विश्वामध्ये त्यांची ओळख निर्माण झाली. आणि अशा या भूमीमध्ये, पावनभूमीत हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित होतोय. आणि म्हणून छत्रपतींचं स्मरण करून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आज राज्याचा कारभार पुढे नेत आहे. आणि म्हणून आज आपण इथं पाहिलं तर हरिहरेश्वर म्हणजे दक्षिण काशी, शिडी देशमुख, परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, त्याचबरोबर आचार्य विनोबा भावे या सगळ्यांचा जन्म इथं झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सारख्या थोर घटनाकारांचे पाय या भूमीला पवित्र करून गेले. आणि म्हणून या ठिकाणी त्याचबरोबर नानासाहेब धर्माधिकारी यांचं देखील पवित्र काम या भूमीमध्ये झालंय. त्यांचं कार्य सर्वांना घेऊन सर्वसामान्य माणसाला पुढे नेण्याचं काम अप्पासाहेब करताय. खरं म्हणजे अशी सर्वांची एक भूमी आहे, संतांची, थोर व्यक्तिमत्वांची भूमी आहे. आणि अशा या भूमीमध्ये आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे कोकण म्हणजे समुद्र किनारे, किल्ले, जंगल, मंदिरं ही सगळी कोकणाची ओळख आहे. आणि म्हणूनच देशामध्ये नाही तर जगामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं करणाऱ्या महनीय व्यक्ती या भूमीत जन्मल्या याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आज आपण या शासन आपल्या दारीमध्ये जवळपास 26 लाख लाभार्थ्यांना लाभ देतोय. 1700 कोटींचा लाभ या ठिकाणी आपण देतोय. आज लाभार्थी येऊन आपले लाभ इथून घेऊन जात आहेत. हे दृश्य कधी आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं, परंतु योजना होत्या, निर्णय होते, परंतु या योजना आणि लाभ मिळवण्यासाठी जो काय प्रयत्न करायला लागायचा, चकरा मारायला लागायच्या, खेटे मारायला लागायचे, त्यामुळे माणूस कंटाळून ते लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता. परंतु आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला. आणि म्हणून सरकारी काम आणि 6 महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचं ठरवलं आणि म्हणूनच या शासन आपल्या दारी या 20, 21, 22 कार्यक्रमामधून 2 कोटी 19 लाख लोकांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे. हा एक इतिहास आहे. हे पहिलं राज्य आहे आपलं देशातलं की थेट लाभ एका छताखाली जनतेच्या घरापर्यंत जाऊन या ठिकाणी शासनाचे लाभ देण्याचा कार्यक्रम आपलं सरकार करतोय. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण करतो आणि म्हणूनच त्याचा लाभ लोकांना मिळतो. मग असे अनेक योजनांच्या बद्दल आधी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. शासन महिला भगिनी मोठ्या संख्येने इकडं आहे. महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी अनेक योजना आपण करतोय आणि महिला सक्षमीकरण, महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने आहेत, सरपंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि सर्व या भागातले लोक या संपूर्ण योजनांना या पात्र ठरलेले जे काही आपल्या लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आज हा फक्त एक हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा आपल्या लोकांचा कार्यक्रम आहे. आणि एवढी गर्दी पाहिल्यानंतर अनेक लोकांना पोटदुखी उठते. एवढे मोठे मंडप, एवढे लोक येतात आणि मग हा शासनाच्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना पोटदुखी होते, त्यांच्या छाती धडकी भरतीये, त्यांच्या पायाखालची वाळू सरकते. परंतु आम्ही आमचं काम करत राहणार. लोकांना लाभ देण्याचं पवित्र काम या शासनाच्या माध्यमातून होतंय, ते यापुढे देखील कायम राहणार. आणि म्हणून मी योजनांमध्ये जाऊ इच्छित नाही. अनेक योजना आपण केल्या. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण वर्गासाठी देखील अनेक योजना आपण केल्या. आणि म्हणूनच आज राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून ह्या राज्याला पुढे नेत आहे. केंद्राने देखील गेल्या 9 वर्षामध्ये मोदी साहेबांनी 50-60 वर्षात जे शक्य झालं नव्हतं ती कामं 9 वर्षामध्ये केली. या राज्याला एका उंचीवर नेऊन ठेवलं, या राज्याची अर्थव्यवस्था मजबूत केली, या राज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर जगभरामध्ये एक अभिमानाचं सन्मानाचं स्थान निर्माण करून दिलं. आणि म्हणूनच आज मी आपल्याला सांगतो, या ठिकाणी केंद्राने आपल्या कोकणाला लेदर क्लस्टर केंद्र म्हणून आपल्याला दिलंय. या ठिकाणी नोकऱ्या मिळतील. 20,000 कोटी मला मगाशी उद्योग मंत्र्यांनी सांगितलं की सिनार्मस हे उद्योग या ठिकाणी येतोय. 20,000 कोटीचं JSWचं एक्सपान्शन इथं होतंय. त्याचबरोबर 20,000 कोटींचं एप्रिल आशिया म्हणून नवीन उद्योग या ठिकाणी येतोय. मी गेल्या 15 दिवसापूर्वी इकडे कोका कोलाचं एक नवीन उपक्रम त्यांनी सुरू केला, त्यासाठी देखील आलो होतो. या कोकणामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, उद्योग आले पाहिजे, या कोकणाची भरभराट झाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि म्हणून या कोकणातला तरुण नोकरीसाठी आपल्या गावातून बाहेर जाता कामा नये, त्याला तिथेच रोजगार मिळाला पाहिजे आणि बाहेर गेलेला कोकणी माणूस पुन्हा इकडे आला पाहिजे, अशा प्रकारचं धोरण सरकारचं आहे. आणि तशा प्रकारचा प्रयत्न मग स्किल डेव्हलपमेंट असेल, स्टार्टअप असेल, मुख्यमंत्री स्वयंरोजगार रोजगार योजना असेल, असे अनेक योजना, आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून तरुणाच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून मोदी साहेब देखील तरुणाच्या हाताला, हा आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा अनेक योजना मोदी साहेबांनी केल्या. मोदी है तो मुमकिन है असं आपण म्हणतो आणि लोकांनी देखील त्यांच्यावर विश्वास दाखवला. सर्व लोकांनी गॅरंटी देऊन बघितली, पण 4 राज्यामध्ये फक्त चालली ती मोदी गॅरंटी. आणि म्हणून या मोदी साहेबांचा देखील पाठबळ या आपल्या सरकारला आहे. आणि म्हणूनच आपल्या ज्या योजना आहेत, आपले जे प्रस्ताव आहेत, ते कुठेही कपात न करता त्यांना मान्यता देण्याचं काम केंद्र सरकार करतंय. आणि म्हणूनच हे डबल इंजिनचं सरकार अतिशय वेगवान पद्धतीने जात आहे. वेगवान निर्णय आणि निर्णय वेगवान, सरकार गतिमान, अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, 22 जानेवारी या तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पण स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, परंतु मंदिर देखील मोदी साहेबांनी बांधलं आणि त्याची तारीख देखील मुकर्रर केली 22 जानेवारी. आणि तमाम करोडो या देशातले राम भक्त आज जर पाहिलं आपण तर पूर्ण देशामध्ये याचा उत्साह आहे, जल्लोष आहे आणि एक आकर्षण आहे. वाट पाहताय सगळे, कधी रामलल्लाचं दर्शन आपण घेतोय आणि जिकडे जिकडे ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातोय तिथे तिथे जय श्रीरामचा नारा लागतोय. कारण हे न होणारं स्वप्नवत वाटणारं काम मोदी साहेबांनी केलं. आणि म्हणूनच मी महाराष्ट्राच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने, 12.5 कोटी जनतेच्या वतीने या कोट्यावधी लोकांचं स्वप्न साकार करणाऱ्या या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून आज या ठिकाणी देखील कोकणामध्ये आपण पाहतोय की मागच्या वेळेस रायगडच्या पायथ्याशी शिवसृष्टी व्हावी म्हणून 50 कोटी निधी देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे, त्याचं देखील अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर पावनखिंड मोहिमेला जाणाऱ्या शिवभक्तांसाठी मुक्कामासाठी राहणाऱ्या साठी विश्रामगृह बांधण्यासाठी देखील 15 कोटीची मागणी होती, मला वाटतं ती आपण मंजूर केलेली आहे. आणि सिंदखेड राजा येथे जिजाऊ सृष्टीसाठी 50 कोटीचा निधी जो आहे तो देखील देण्याचं या ठिकाणी मान्य केलंय. त्याचबरोबर माणगाव नगरपंचायत इमारतीचं बांधकाम या ठिकाणी त्याला देखील 15 कोटी रुपये देण्याची घोषणा या ठिकाणी शासनाच्या वतीने मी करतो. खरं म्हणजे हे काम करण्यासाठी चांगली इमारत पाहिजे, त्याशिवाय आपण काम कसं करणार? आणि म्हणूनच जे जे आम्ही सांगतोय ते ते देण्याचं काम या ठिकाणी सरकार बिलकुल मनापासून करतंय, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्या वेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आज शासन आपल्या दारी या कार्यक्रमाबरोबरच आपण मला येताना काही लोक दिसले की मुंबई गोवा मार्ग लवकर करा, कोर्टाने 24 डिसेंबरपर्यंत त्याला मुदत दिलेली आहे. पण आपल्याला सांगू इच्छितो की 2024 डिसेंबरच्या अगोदरच हे संपूर्ण काम पूर्ण होईल आणि या कोकणवासियांना गेले अनेक वर्ष जो त्रास होता तो दूर होईल. त्याचबरोबर आपण जसं मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल द्रुतगती मार्ग केला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग केला, त्याच धर्तीवर मुंबई सिंधुदुर्ग गोवा हा देखील द्रुतगती मार्ग आपलं सरकार करणार आहे. आणि त्यामुळे देखील या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळेल, लोकांना रोजगार येतील, उद्योग येतील, काम मिळेल. आणि त्याचबरोबर MMRDAच्या धर्तीवर देखील कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाला आपण मान्यता दिली आहे आणि या बजेटमध्ये 500 कोटीची तरतूद त्याच्यासाठी आपण केलेली आहे. आणि म्हणून त्यामध्ये उद्योग विभाग असेल, MMRDA असेल, MSRDC असेल, MIDC असेल, या सगळ्यांचं सहकार्य घेऊन या कोकणामध्ये जे जे काही आवश्यक आहेत, जे छोटे मोठे प्रकल्प आहेत, पाण्याचे असतील, सिंचनाचे असतील, वाहून जाणारं 65 TMC पाणी तिकडेच आहे ना आपल्या वरती खेड, रामदासभाई नेहमी सांगायचे. आणि हे सगळं जे आहे हे करण्यासाठी एक सक्षम प्राधिकरणाची आवश्यकता होती, ते देखील आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला एवढंच सांगतो की या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामुळे एक वेगळी दिशा या प्रत्येक शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून मिळती आहे. एक सिस्टम ट्रान्सफॉर्मेशन होती आहे, पारदर्शकता येते आहे. ऑनलाईन सेवा पनवेल महापालिकेने इथं सुरू केल्या, घरामध्ये बसून लोकांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी आपण सरकार करतोय. सरकार रस्त्यावर आहे, सरकार फील्डवर आहे, आम्ही घरात नाही, पण लोकांना घरात बसून या ठिकाणी सेवा देण्याचं देखील काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये अगदी जिल्हाधिकारी, CO, BDO, तहसीलदार, तलाठी, SP, सगळे सगळे लोक लाभार्थी यादी त्यांची बनवण्यासाठी गावागावामध्ये आपले लोक जाताना आपण पाहतोय. हा मोठा बदल आहे आणि म्हणूनच हेच यश या शासन आपल्या दारीचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल मी सरकारच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.